तर नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज लसूण ह्या विषयावरती शेतीविषयक तर बघणार आहोत. तर प्रत्येकाच्या कमेंट मला येत होत्या की ताई तुम्ही लसूण कधी कट म्हणजे कधी लावला होता की तुमचा लसूण एवढा छान आला आहे. तर आम्ही घरगुती खायापुरतं लसूण लावतो. तर प्रत्येक पिकाची एक मर्यादा असते की ज्वारी कधी पेरायची, कांदे कधी लावायचे, कुठ गावरान कांदे कधी लावायचे, लाल कांदे कधी लावायचे, तसंच पण लसूण पण कधी लावायचा ह्या जी वेळ ठरलेली असते त्याच वेळी लसूण जर नाही लावला तर लसूण पोहोचत नाही किंवा चांगल्या प्रकारे येत नाही. ज्वारीला कसं आपण नंतर जर पेरले तर त्याला ज्वारी येते पण त्याला दाणे भरत नाहीत किंवा ज्वारी येत नाही. त्याचप्रकारे लसूण जर लावायचं असेल तर आपण दसऱ्यामध्ये लावतो. दसऱ्याच्या जर नंतर लसूण लावण्यात आला तर, कारण मला अनुभव आहे, कारण एक वर्ष माझ्याकडून पण एक वर्ष लेट झाला होता लसूण लावायला, की एक महिन्याने लावला होता मी नंतर दसऱ्याच्या, तर लसूण बरोबर आलाच नव्हता, त्या त्या लसूणच पोचला नव्हता. तर मग ह्या वर्षी मग मी काय केलं, एकच किलो लसूण आणला होता विकत, तर बरोबर दसऱ्यामध्ये लसूण लावला होता. तर जवळजवळ अकरा जुड्या अकरा जुड्या म्हणजे बावीस पेंड्या आपला लसूण निघलेला आहे आणि सगळा एक म्हणजे भारी लसूण आहे. भरपूर जणांच्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही लसूण कधी लावला होता, तर मी लसूण दसऱ्यामध्ये लावला होता. दसऱ्याच्या नंतर आठ दिवस लेट झाला तरी पण चालतंय, पण जास्त दिवस जाऊन द्यायचे नाहीत, कारण ज्या त्या वेळेसच ते पिकं बरोबर येतात आणि त्याला काही एवढं कष्ट नाही आहे. आपण जे म्हणतो त्याला खतं वगैरे भरपूर, तर मी त्याला खतं वगैरे दुसरी काहीच टाकली नव्हती. लसूण लावला का नंतर त्याला ज्यावेळेस पहिलं खुरपण केलं त्यावेळेस जी आपल्या घरातील चुलीतली राख असते तर ती चुलीतली राख टाकली होती आणि दुसऱ्यांदा एकदा खुरपण केलं होतं, दोनदाच खुरपण केलं होतं. तर तेवढ्यावर आपल्याला एका किलोला एक किलो पण नव्हता, पाऊण किलो लसूण लावला होता, त्यालाच अकरा अकरा जुड्या म्हणजे बावीस पेंड्या आपल्याला निघल्या होत्या. तर ह्या प्रकारे तुम्ही पण उत्पादन चांगलं घेऊ शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि परत एकदा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.